मध्ये प्रश्न विचारले जात आहेत, गृहमंत्री म्हणून फडणवीसांवर आरोप केले जात आहेत. काय कशा प्रकारे?
नाही, यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि दुर्भाग्यपूर्ण आहे. अशा प्रकारचे कलावंतांवर हल्ले होणं हे अतिशय चुकीचं आहे, दुःखद आहे. परंतु त्या ठिकाणी ज्याने हे केलेलं आहे त्याला अटक झालेली आहे आणि प्राथमिकदृष्ट्या चोरीच्या दृष्टीने, चोरी करण्याच्या दृष्टिकोनातून ही घटना घडल्याचं प्राथमिक माहिती आहे. परंतु यामध्ये अगदी पोलीस आणि गृह विभाग या संपूर्णपणे मुळाशी जात आहेत आणि सैफ अली खान यांच्या कुटुंबाला देखील सुरक्षेचा त्याची सरकार काळजी घेईल आणि इतरही जे आहेत लोक त्यांची काळजी, शेवटी सुरक्षेची काळजी प्रत्येक नागरिकाची ही आमची जबाबदारी आहे सरकार म्हणून. त्यामुळे अशा घटना पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ.